नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारच्या मंत्र्यांना खातेवाटप जाहीर. कोणत्या मंत्र्यांना कोणती खाते दिली आहेत ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कोणत्या नेत्याला कोणते मंत्रिपद मिळाले ते आपण पाहूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, कायदा व न्यायव्यवस्था इत्यादी खाते आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास व गृहनिर्माण ही खाती आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ व राज्य उत्पादन ही खाती आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल हे खातं मिळालं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा हे खातं मिळालं आहे. हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण हे खातं मिळालं आहे. चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हे खातं मिळालं आहे. गिरीश महाजन यांना जलसंपदा हे खातं मिळालं आहे. गुलाबराव पाटील यांना पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री हे खातं मिळालं आहे. गणेश नाईक यांना वनमंत्री हे खातं मिळालं आहे. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री. संजय राठोड जलसंधारण मंत्री. धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा मंत्री. मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री. उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा मंत्री. जयकुमार रावल विपणन व शिष्टाचार मंत्री. पंकजा मुंडे पर्यावरण व पशुपालन मंत्री. अतुल सावे ओबीसी विकास व दुग्ध विकास मंत्री. अशोक उईके आदिवासी विकास मंत्री. शंभूराज देसाई पर्यटन व खाणकाम मंत्री तसेच स्वातंत्र्यसैनिक कल्याण मंत्री. आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान मंत्री. दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री. आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री. शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री. जयकुमार गोरे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री. नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन मंत्री. संजय सावकारे कापड उद्योग मंत्री. संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री. प्रताप सरनाईक वाहतूक मंत्री. भरत गोगावले रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री. मकरंद पाटील मदत व पुनर्विकास मंत्री. नितेश राणे मत्स्य आणि बंदरे मंत्री. आकाश फुंडकर कामगार मंत्री. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री व तसेच प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. अशा तऱ्हेने मंत्र्यांना आपापली मंत्रिपदे मिळाली असून मंत्रिपदाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.